Congress चे आमदार Nana Patole यांनी एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांना एक मोठी ऑफर दिली आहे. महाविकास आघाडीमध्ये या मुख्यमंत्री करू अशी ऑफर नाना पटोलेंकडून देण्यात आली आहे. दरम्यान पटोलेंनी दिलेल्या ऑफरनंतर एकनाथ शिंदेंनी काय म्हटलंय बघूया एका रिपोर्टमध्ये. Congress आमदार Nana Patole यांनी Ajit Pawar आणि एकनाथ शिंदेंना थेट ऑफर दिली आहे. आमच्या सोबत या, मुख्यमंत्री करू अशी ऑफर नाना पटोलेंनी दिली आहे. दरम्यान त्यांनी दिलेल्या ऑफरची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. तसंच Devendra Fadnavis आंवर देखील त्यांनी यावेळी निशाणा साधलाय.
त्यांनी याच्यात होळी निमित्तानं हे सगळं वाईट गुण त्यांच्या मनात आले ते बाजूला करावं. आपण मिळून लगेच तो वेळ आला तर सरकार करू. त्यांच्या तुम्हाला त्या- त्यांच्या- फडणवीस तुम्हाला त्रास देत असतील तर आप- आम्ही तुमच्यासोबत येऊ आणि आपण हा Maharashtra अ, भीतीमुक्त करू, कारण आता Maharashtra मध्ये लोकांमध्ये भीती आहे, शेतकऱ्यांची आत्महत्या आहे, अशा पद्धतीचं चित्र आहे. आणि म्हणून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, अजितदादांना आणि एकनाथ शिंदेंना जो मी अ, विनंती केलेली आहे, सल्ला दिलेला आहे, त्यांनी मान्य करावा.
दरम्यान नाना पटोलेंनी दिलेल्या ऑफरनंतर एकनाथ शिंदेंनी पटोलेंनाच ऑफर दिली आहे. भगवा ज्यांना परवडेल त्यांनी आमच्या सोबत यावं असं विधान पटोलेंच्या प्रश्नावर एकनाथ शिंदेंनी केलंय.
होळीमध्ये काही बुरा न मानो होली आहे, सगळे त्याचा आनंद घेतात, प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने आनंद होतो, पण आमचा रंग भगवा आहे. आता भगवा रंग ज्याला परवडेल, भगवा रंग ज्याला आवडेल त्याने सोबत यावा. आणि या भगवा रंग हा हिंदुत्वाचा रंग आहे, भगवा रंग हा वैश्विक आहे, भंगा रंग भगवा रंग हा सनातन हिंदू धर्माचा आहे, हा वैश्विक रंग आहे.
नाना पटोलेंची ऑफर एकनाथ शिंदे यांनी फेटाळली आहे. मात्र दादा पटोलेंच्या ऑफरनंतर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.